नमस्कार, स्वागत आहे तुमचे Bhumi creation चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेऊ की कोणत्या कारणामुळे मनुष्याच्या घरात गरिबी येते आणि कोणते असे पाप आहे जे केल्याने देवी लक्ष्मी घर सोडून जाते आणि असे कोणते पुण्य आहे की ज्यामुळे देवी लक्ष्मी त्या घरात निवास करते. चला तर मित्रांनो, कथेला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. एकदा गरुडदेव श्रीकृष्णांकडे जातात आणि त्यांना सादर प्रणाम करतात. श्रीकृष्ण म्हणतात, हे गरुड, कोणत्या कारणाने आज माझ्याकडे येणे केले? तेव्हा गरुड म्हणतो, हे प्रभू, आज मी 3 प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी आलो आहे. जर तुम्ही माझ्या प्रश्नांची उत्तरे द्याल तर माझे मन शांत होईल. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, निसंकोचपणे विचारा, तुमच्या मनात जे पण प्रश्न आहेत त्यांचे उत्तर मी अवश्य देईन. तेव्हा गरुडदेव म्हणतात, हे भगवान, तुम्ही सांगा, कोणत्या कारणाने मनुष्याच्या जीवनात दरिद्रता येते? कोणते पाप आहे जे केल्याने माता लक्ष्मी घर सोडून निघून जाते? कोणते असे पुण्य आहे ते केल्याने देवी लक्ष्मी त्या घरात निवास करते? तेव्हा भगवान श्रीकृष्ण सांगतात, हे गरुड, आज तुम्ही समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी हा प्रश्न विचारला आहे. मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर एका कथेच्या माध्यमातून देईन. ही कथा तुम्ही लक्षपूर्वक ऐका. तेव्हा गरुड म्हणतात, हे प्रभू, कृपा करून तुम्ही मला ती कथा सांगा. ही कथा मी ऐकेन आणि त्रिलोकात त्याचा प्रचारसुद्धा करेन. श्रीकृष्ण म्हणतात, हे गरुड, जो व्यक्ती सत्याच्या सोबत असतो ईश्वर त्यांचा नेहमी साथ देत असतो. आज मी तुम्हाला महाराज हर्षवर्धनची कथा सांगतो, ज्यांनी देवी लक्ष्मीचा त्याग करून दरिद्रतेचा स्वीकार केला होता. त्रेतायुगातली गोष्ट. राजा हर्षवर्धन त्यावेळी भारतवर्षावर राज्य करायचे. त्यांच्या राज्यातील प्रजा अत्यंत संतुष्ट होती. महाराज हर्षवर्धन अतिशय दानवीर तसेच सत्यवचनाचे पालन करणारे होते. ते नेहमी आपल्या प्रजेच्या हिताचाच विचार करायचे. महाराज हर्षवर्धन इतके दयाळू होते की त्यांच्या ह्या गोष्टीवरून दिसून येते, जेव्हा पण त्यांच्या नगरात कोणताही सामान्य व्यक्ती विक्रीसाठी अन्न अथवा वस्त्र आणायचा, जर त्या वस्तू सायंकाळपर्यंत विकल्या गेल्या नाही तर ते स्वतः खरेदी करायचे, जेणेकरून त्यांच्या नगरातून कोणी रिकाम्या हाती जाणार नाही. आपल्या प्रजेसाठी राजाने सत्याची प्रतिज्ञा केली होती. संध्याकाळ होताच राजाचे शिपाई नगरात भ्रमण करायचे.
जेव्हा ते कोणाला वस्तू घेऊन बसलेले बघत, ज्याला कोणी विकत घेतले नसेल, तेव्हा महाराजांचे सेवक त्या व्यक्तीला त्या वस्तूची किंमत विचारत आणि त्या वस्तू विकत घेत असे. महाराजांचा असा दयाळू स्वभाव बघून तेथील काही लोक त्यांच्या महानतेची चर्चा करू लागले. महाराज हर्षवर्धनची कीर्ती त्रिलोकात होऊ लागली. देवतासुद्धा त्यांची प्रशंसा करू लागले. जेव्हा ही गोष्ट धर्मराजांना कळली, तेव्हा एके दिवशी स्वतः धर्मराजाने त्यांची परीक्षा घेण्याचे ठरवले. मग एके दिवशी धर्मराज एका ब्राह्मणाच्या स्वरूपात त्यांच्या नगरात प्रकट झाले. त्यांनी एका पेटीत कुडा कचरा आणि तुटल्या फुटल्या वस्तू भरून घेतल्या. म्हणजे त्यांनी दरिद्रता पेटीत भरून घेतली. ती पेटी घेऊन सत्यवादी राजाच्या नगरात पोचले आणि त्या बाजारात ती पेटी विकायला बसले. पण कोणती व्यक्ती कुडा कचरा खरेदी करणार होती? तरीही धर्मराज दिवसभर तेथेच बसून राहिले, पण कोणीच त्यांचा तो कचरा विकत घेतला नाही. तेव्हा सायंकाळ झाली आणि राजाचे शिपाई नेहमीप्रमाणे बाजारात फिरू लागले. ज्यांचे सामान उरलेले असायचे त्यांचा योग्य भाव देऊन ते विकत घ्यायचे, जेणेकरून कोणी रिकाम्या हाती जाणार नाही. मग शिपायांनी बघितले की एक ब्राह्मण पेटी घेऊन बसला आहे. राजाच्या शिपायांनी त्या ब्राह्मणाजवळ जाऊन त्याला विचारले, हे ब्राह्मण महाराज, ह्या नगरात नवीन दिसत आहात. तुमचे सामान विकले नाही का? असे काय आणले आहे तुम्ही या पेटीत? महाराजांच्या आदेशाने आम्ही तुमचे सामान घेण्यासाठी आलो आहोत. कृपा करून सांगा, तुमच्या या पेटीत काय आहे आणि याची किंमत काय आहे? तेव्हा ह्या ब्राह्मणाने सांगितले, मी या पेटीत दरिद्रता घेऊन आलो आहे. कचरा भरून आणला आहे आणि याची किंमत 1000 सुवर्णमुद्रा आहे. त्या ब्राह्मणाचे असे विचित्र बोलणे ऐकून सगळे सैनिक हसायला लागले. मग त्यांनी त्या ब्राह्मणाला सांगितले, हे ब्राह्मण, तुमच्या पेटीत कचरा भरला आहे, त्याला कोण घेईल? याची किंमत तर 1 रुपयासुद्धा नाही. ब्राह्मण म्हणाला, याला कोणी नाही घेतले तर मी याला परत घरी घेऊन जाईल. मी ऐकले आहे की तुमचे महाराज कोणालाच येथून रिकाम्या हाती पाठवत नाही, त्यांचे सगळे सामान विकत घेतात. मला वाटते मी तुमच्या राजाच्या बाबतीत चुकीचे ऐकले आहे. सैनिक म्हणाले, हे ब्राह्मण, तुम्ही खरे तेच ऐकले आहे. आमचे महाराज कोणत्याच व्यापाऱ्याला रिकाम्या हाती जाऊ देत नाही. म्हणून तू थोड्या वेळ थांब, आम्ही आत्ता महाराजांकडे जाऊन येतो. मग त्यांच्यातील एक सेवक राजा हर्षवर्धनकडे जातो आणि त्यांना सांगतो, हे महाराज, आज आपल्या नगरातील बाजारात एक ब्राह्मण आला आहे आणि तो फार विचित्र आहे. त्याने त्याच्या पेटीत कचरा भरून आणलेला आहे आणि त्याची किंमत तो 1000 रुपये सांगत आहे.
महाराज म्हणाले, जाऊन त्यांच्या सामानाची कमीत कमी किंमत देऊन सामान घेऊन या. त्याला त्याच्या वस्तू घेऊन जाऊ देऊ नका, नाहीतर माझे वचन खोटे ठरेल. सैनिक ब्राह्मणाकडे जाऊन सांगतात की हे ब्राह्मण, आम्ही तुझ्या सामानाची किंमत 200 सुवर्ण मुद्रा देऊ. तू एवढ्या मुद्रा घे आणि आनंदात आपल्या घरी जा. नंतर त्या ब्राह्मणाने सांगितले, मी 1000 सुवर्ण मुद्रांपेक्षा 1 रुपया कमी घेणार नाही. सैनिक म्हणाले, या सामानाच्या बदल्यात 500 मुद्रा देतो. एवढे पैसे तुझ्यासाठी ठीक आहेत. तरी तो ब्राह्मण ऐकला नाही आणि 1000 सुवर्ण मुद्रांवरच अडकून राहिला आणि सांगू लागला, माझे सामान घ्यायचे असेल तर घ्या, नाहीतर मी चाललो. तेव्हा परत सैनिक राजाकडे जाऊन सांगतात की हे महाराज, ब्राह्मणाला 500 मुद्रा देण्याचे सांगितले, पण तो ऐकत नाही. त्याच्या पेटीत कचरा आणि दरिद्रता भरली आहे, तरी पण तो 1000 मुद्रा मागत आहे. महाराज, तुम्ही त्यांचा कचरा कृपया करून खरेदी करू नका. महाराज हर्षवर्धन म्हणाले, ही माझ्या सत्याची प्रतिज्ञा आहे. मी कोणालाच माझ्या राज्यातून रिकाम्या हाती नाही जाऊ देऊ शकत. मी सत्याचा त्याग नाही करू शकत. म्हणून तुम्ही जा आणि ब्राह्मण जी किंमत सांगत आहे ती घेऊन वस्तू खरेदी करून आणा. मग ते सैनिक ब्राह्मणाकडे परत आले. त्यांनी त्या ब्राह्मणाला 1000 सुवर्ण मुद्रा दिल्या आणि दरिद्रतेने भरलेली पेटी घेतली. ब्राह्मण मुद्रा घेऊन निघून गेला आणि मग शिपाई ती पेटी घेऊन राजमहालात परत आले. राजा हर्षवर्धनने ती पेटी महालात ठेवण्यास सांगितले. रात्री झोपण्याच्या वेळी राजमहालाच्या राजदरवाजातून अत्यंत सुंदर स्त्री निघाली. त्या स्त्रीचे 4 हात होते, हातात कमलपुष्प होते. त्या सुंदर स्त्रीने अतिशय सुंदर विविध प्रकारचे दागिने घातले होते. महाराज महालाच्या बाहेर बसले होते. तेव्हा त्यांनी त्या अत्यंत सुंदर स्त्रीला बघितले. तेव्हा महाराज आश्चर्यचकित झाले आणि त्यांनी त्या स्त्रीला विचारले, हे देवी, तुम्ही कोण आहात? रात्रीच्या वेळी तुम्ही येथे काय करत आहात? तुम्ही कोठून आल्या आहात आणि कुठे जात आहात? महाराजांचे असे बोलणे ऐकून ती स्त्री म्हणाली, हे राजन, मी तुझ्या राज्यातील लक्ष्मी आहे. तुम्ही सत्यवादी धर्मात्मा आहात, त्यामुळे मी तुमच्या राजमहालात निवास करते. पण आज तुमच्या राजमहालात दरिद्रता आली आहे आणि जेथे दरिद्रता राहते तेथे लक्ष्मी निवास नाही करत. आज तुमच्या महालात पेटी भरून दरिद्रता आली आहे, म्हणून आता मी जात आहे. तेव्हा महाराज हर्षवर्धन हात जोडून माता लक्ष्मीला म्हणाले, हे देवी लक्ष्मी, जशी तुमची इच्छा, मी माझे वचन आणि प्रतिज्ञेने बांधलेला आहे.
मी माझे वचन नाही तोडू शकत. ह्या कारणाने मी त्या दरिद्रतेने भरलेल्या पेटीला नाही म्हणू शकलो नाही. कृपा करून मला माफ करा. लगेच माता लक्ष्मी राजमहल सोडून निघून जाते. थोड्या वेळात राजाने सुंदर अशा राजपुरुषाला महालातून निघताना बघितले आणि राजाने त्याला विचारले, हे देवपुरुष, तुम्ही कोण आहात? इथे कसे आलात आणि कुठे जात आहात? त्या सुंदर पुरुषाने सांगितले, हे राजन, माझे नाव दान आहे. तुम्ही सत्यवादी धर्मात्मा आहात, नेहमी सत्याचे पालन करतात, त्यामुळे मी तुमच्या महालात राहत होतो. पण देवी लक्ष्मी राजमहल सोडून निघून गेली आहे आणि लक्ष्मीशिवाय तुम्ही दान कुठून करणार? म्हणून आत्ता मी पण तुम्हाला सोडून जात आहे. तेव्हा महाराज हर्षवर्धन म्हणाले, हे देवा, ठीक आहे, जशी तुमची इच्छा, तुम्ही पण जाऊ शकता, परंतु मी माझे वचन तोडू नाही शकत. मग दानसुद्धा राजाला सोडून जातो. थोड्या वेळाने परत राजमहलातून एका सुंदर पुरुषाला जाताना राजा बघतो. राजा म्हणाला, हे देवपुरुष, तुम्ही कोण आहात, कुठून आला आहात आणि कुठे जात आहात? तेव्हा तो पुरुष म्हणतो, हे राजन, मी यज्ञ आहे. तुम्ही सत्यवादी धर्मात्मा आहात आणि सदैव दानधर्म करतात, म्हणून मी तुमच्या राज्यात निवास करत होतो. पण आता लक्ष्मी आणि दान तुमचे घर सोडून गेले आहेत, म्हणून मी पण जात आहे. कारण लक्ष्मीशिवाय यज्ञ करणे शक्य नाही आणि दानाशिवाय यज्ञ संपन्न होणार नाही, म्हणून मी पण तुमचा त्याग करत आहे. राजा म्हणाले, हे देव, ठीक आहे, जशी तुमची इच्छा, तुम्ही पण जाऊ शकता, पण मी वचन तोडू शकत नाही. मग यज्ञ पण राजमहल सोडून जातो. अजून थोड्या वेळाने एक अत्यंत सुंदर पुरुष महालातून जाताना दिसतो. राजाने त्याला पण विचारले, हे महाशय, तुम्ही कोण आहात आणि ह्यावेळी कुठे जात आहात? तेव्हा तो पुरुष म्हणाला, हे राजन, मी यज्ञ आहे. तुमच्या पुण्यामुळे मी येथे निवास करत होतो, पण आता तुमच्या घरातून लक्ष्मी, दान आणि यज्ञ सगळे निघून गेले आहेत, तर त्यांच्याशिवाय तुम्हाला यशाची प्राप्ती नाही होऊ शकत, म्हणून मी पण इथून जात आहे. तेव्हा राजाने त्यालाही नमस्कार केला आणि आदरपूर्वक जाण्यास सांगितले. त्यानंतर अतिशय रूपवान स्त्री राजमहालातून निघाली. तिने अतिसुंदर वस्त्र परिधान केले होते. तिला बघून राजा म्हणाला, हे देवी, तुम्ही कोण आहात? कोणत्या कारणाने माझ्या राजमहालाचा त्याग करत आहात? ती म्हणाली, मी कीर्ती आहे. लक्ष्मी, दान, यज्ञ आणि यश तुमची सोबत सोडून गेले, मग त्यांच्याशिवाय मी पण तुमच्या महालात नाही राहू शकत, म्हणून मी पण जात आहे. मग राजाने तिला पण जाऊ दिले.
नंतर एक अत्यंत सुंदर पुरुष महालातून निघाला आणि त्याला बघून राजाने विचारले, हे देव, तुम्ही कोण आहात आणि तुम्ही पण राजमहल सोडून का जात आहात? तो पुरुष म्हणाला, हे राजन, मी सत्य आहे. तुम्ही एक सत्यवादी धर्मात्मा आहात, म्हणून मी येथे निवास करत होतो. पण आता तुमच्या महालातून लक्ष्मी, दान, यज्ञ, यश आणि कीर्ती सर्व निघून गेले आहेत, तर मी पण जात आहे. राजा म्हणाले, हे सत्य, तुम्ही पण माझा त्याग करत आहात, पण मी तर कधी तुमचा त्याग केला नाही. तुमचा त्याग केला नाही म्हणून सगळे मला सोडून जात आहेत. मग तुम्ही कसे मला सोडून जाऊ शकता? मी माझ्या सत्यवचनाच्या पालनासाठी दरिद्रतेला घरात ठेवले होते. मी जनकल्याणासाठी हे वचन घेतले होते की माझ्या राज्यातून कोणीच रिकाम्या हाती जाणार नाही. माझ्या राज्यात कोणी वस्तू विकायला येते आणि त्याची वस्तू कोणी खरेदी करत नाही तर मी ती वस्तू खरेदी करेल. म्हणून मी सत्यवचनाच्या पालनासाठी त्या ब्राह्मणाला 1000 सुवर्णमुद्रा देऊन त्याच्याकडून दरिद्रता खरेदी केली. त्याच पेटीमुळे देवी लक्ष्मीने मला सांगितले की तेथे त्या निवास नाही करत जेथे दरिद्रता राहते. आणि देवी लक्ष्मीच्या जातात यश, दान, यज्ञ, कीर्ती सगळे मला सोडून गेले. माझ्या सत्यवचनाच्या पालनासाठी मी सगळ्यांना जाऊ दिले आणि आता तुम्ही पण मला सोडून जात आहात. राजाचे बोलणे ऐकून सत्यवचन म्हणाले, हे राजन, तुम्ही सत्यवचनासाठी या सर्वांचा त्याग केला आहे तर ठीक आहे, मी तुमचे महल सोडून नाही जाणार. तुम्ही खरेखर सत्यवादी पुण्यात्मा आहात, म्हणून मी आता तुमच्या राजमहलातच निवास करेल. आणि तो सत्य राजमहलात परत जातो. त्याच्या थोड्या वेळानंतर एक सुंदर स्त्री परत आली. राजाने तिला विचारले, हे देवी, तुम्ही कीर्ती आहात ना? जर तुम्ही मला सोडून गेले होते तर मग परत का आलात? तेव्हा कीर्ती म्हणाली, हे राजन, मला माफ करा. मी लक्ष्मी, दान, यज्ञ आणि यश यांच्याशिवाय राहू शकते, पण सत्याशिवाय नाही राहू शकत. म्हणून जेथे सत्य राहील मी पण तेथेच राहील. मग राजाने कीर्तीचे स्वागत केले आणि ती राजमहलात गेली. नंतर यश तेथे आले. राजा म्हणाला, हे महाशय, तुम्ही तर यश आहात. तुम्ही तर मला सोडून गेले होते, मग परत का आलात? हे राजन, एखादा राजा कितीही धनवान असला, कितीही दानशील असला, परंतु सत्याशिवाय त्याला यश प्राप्त नाही होत.
म्हणून जेथे सत्य राहते तेथेच मी पण राहतो. सत्याशिवाय मी नाही राहू शकत. त्याच्या काही वेळानंतर यज्ञ परत आला. राजाने विचारले, हे महाशय, आता तुम्ही का परत आलात? तेव्हा यज्ञ म्हणाला, हे राजन, कुणी कितीही लक्ष्मीपती असो किंवा दानशील असो तरी सत्याशिवाय यज्ञ शोभा देत नाही. तुमच्यात सत्य निवास करते, म्हणून मी पण तुमच्याजवळ राहीन. असे म्हणून यज्ञ राजमहलात गेला. थोड्या वेळात दान परत आला. राजाने त्याला पण विचारले, हे महाशय, तुम्ही पण मला सोडून गेले होते, मग का परत आले? तेव्हा त्या पुरुषाने सांगितले, हे राजन, मी दान आहे. काही वेळापूर्वी मी तुम्हाला सोडून गेलो होतो, पण तुमच्या सत्य विराजमान आहे आणि जिथे सत्य आहे तेथेच मी पण राहतो. कितीही धनवान कोणी असो, सत्याशिवाय तो दान नाही करू शकत. दानाचे महत्त्व सत्यातूनच आहे, म्हणून मी पण परत आलो. राजा म्हणाला, ठीक आहे, तुमचे स्वागत आहे. दान महालात गेला आणि त्यानंतर साक्षात लक्ष्मी परत आली. मग राजा म्हणाले, हे महालक्ष्मी, तुम्ही परत का आलात? तुम्ही तर मला सोडून गेले होते. देवी लक्ष्मी म्हणाली, हे राजन, ही तुझ्या सत्याची परीक्षा होती. तुमच्याकडे यश, दान, यज्ञ, कीर्ती आणि सत्य सगळे निवास करतात आणि लक्ष्मीशिवाय सगळे निरर्थक होईल. म्हणून मी तुमच्या सत्यधर्माचे रक्षण करण्यासाठी परत आली. तेव्हा राजन म्हणाला, हे महालक्ष्मी, माझ्याकडे तर दरिद्रतेने भरलेली पेटी आहे. जेथे दरिद्रता आहे तेथे तुम्ही कशा राहणार? तेव्हा देवी लक्ष्मी म्हणाली, हे राजन, माझ्या कृपेने ती दरिद्रतेने भरलेली पेटीसुद्धा सुवर्ण आणि हिऱ्या मोत्यांची भरून जाईल. एवढे बोलून माता लक्ष्मी राजमहालात प्रवेश करते. माता लक्ष्मीच्या येताच तो कचरा रत्न आणि आभूषणात परिवर्तित झाला. थोड्या वेळात धर्मराज ब्राह्मणाच्या रूपात महालात आले. राजाने विचारले, हे ब्राह्मण, तुम्ही कोण आहात? तुम्ही तर मला सोडून गेले नव्हते, मग तुम्ही येथे कसे आलात? तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला, हे राजन, मी साक्षात धर्म आहे. मीच ब्राह्मणाचे रूप घेऊन आलो होतो. मीच 1000 सुवर्ण मुद्रांच्या बदल्यात दरिद्र दिले होते, पण तू तुझ्या सत्याच्या बळावर मला जिंकले आहे. म्हणून आता मी तुला वरदान द्यायला आलो आहे. सांग, तुला कोणते वर देऊ? एवढे बोलून धर्मराजाने आपले मूळ स्वरूप धारण केले. तेव्हा राजा हर्षवर्धन म्हणाला, हे धर्मराज, तुमचे दर्शन करून मी धन्य झालो.
कृपा करून तुम्ही तुमची कृपा सदैव माझ्यावर असू द्या. मला अजून काहीच नको. मग धर्मराजने राजाला आशीर्वाद दिला आणि त्या जागेवरून अंतर्ध्यान झाले. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे गरुडदेव, ह्या पद्धतीने आपल्या सत्यधर्मामुळे राजाने सगळ्यांवर विजय मिळवला होता. म्हणून मनुष्याला कधीच सत्याचा अनादर केला नाही पाहिजे. नेहमी सत्याचे पालन केले पाहिजे. जो सत्याच्या मार्गावर चालतो त्याच्याजवळ लक्ष्मी, दान, यज्ञ आणि कीर्ती सदैव निवास करतात. तर मित्रांनो, श्रीकृष्णांनी गरुडदेवांना अत्यंत महत्त्वाचे ज्ञान दिले. मित्रांनो, आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. कॉमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहायला अजिबात विसरू नका.